नमस्कार मित्रांनो, एक नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत पाताळगंगा, ज्या की इथले 5-6 मंदिर आहेत, नाव पण पुन्हा पूर्ण माहीत नाही, तर ते आपण फिरण्यासाठी जाणार आहोत. रोड क्रॉस करायला कोणी येत नाही ना पाठीमागून? येते येते, सांगा मला आधी रोड क्रॉस करू द्या, नंतर तुम्हाला काय सांगतो कसं कसं जाणार ते. तर पूर्ण फॅमिली सगळं 10 जण आहेत पूर्ण टोटल. तर टॅक्सीमध्ये मी बसलेला आहे. एका माणसाला 160 रुपये घेतले, 200 रुपये मुलाला 160 रुपये घेतलेले आहे. संपूर्ण फॅमिलीमध्ये 10 जण आहोत आम्ही टोटल. 10 जणांसाठी 160 रुपये दिसले. इथे जवळपासचे जे तिरुमलामधले जे 10 नाही 6 जे देव आहेत, मंदिर आहेत, ते आपल्याला पूर्णपणे तो दाखवेन. एक 3 ते 4 घंट्याचा प्रवास आहे, ते तुम्हाला सगळे मंदिर मी दाखवेल. तर तुम्ही इथे बघू शकता, तुम्ही 6 मंदिर हे दाखवणार आहे आपल्याला.
तिथे पिल्लाला ना ते प्राचीन.
तर शेवटी टॅक्सीमध्ये बसून आपण आता निघालेलो आहोत.
थोड़ा ऊपर.
ऊपर.
ऊपर, ऊपर.
देखिए.
थोड़ा अंदर.
और ओके.
हाँ, बस. नंबर मिस कॉल दे.
हां, पूर्ण साईडने बघू शकता तुम्ही, जंगलच जंगल आहे, कारण तिरुमला पूर्ण जंगलामध्ये बसलेलं आहे. साईडने बघू शकता. आणि जी तुम्हाला दिसते ना लाईन, ही पूर्ण बघू शकता तुम्ही कुठपर्यंत आहे.
అదే కాణిపాకం గోల్డ్.
तर टॅक्सीने पहिला स्टॉप आलेला एक 15 मिनिटाच्या टायमाच्या अंतरावर श्रीवारी पादाला म्हणून नावाचं ठिकाण आहे, म्हणजे मंदिर आहे, तिथं आपण आलेलो आहोत. तुम्हाला दाखवतो एक 15च मिनिटात जिथून आपण टॅक्सी केलेली आहे त्या ठिकाणाहून फक्त 15 मिनिटाच्या आत आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर तुम्हाला समोरचा नजारा दाखवतो.
असा काही नजारा आहे समोरचा. इकडे टॅक्सी लावलेली आहे इथं. पाठीमागे बघतो माझ्या, तिथे टॅक्सी लावलेली आहे इथं. 15 मिनिटात दर्शन, 15 ते 20 मिनिटात त्यांना दर्शन करून या म्हणलं, कारण 5 वाजता सगळे काही मंदिर बंद होते नाही असं म्हणून लागलं तुम्ही. झाडं बघू शकता तुम्ही किती उंच उंच आहे. अरे बाप रे बाप, माझी तर मानत दुखायला लागली, इतकी उंच उंच झाड आहे. आता झाडाचे तर नाव काय माहीत नाही मला. बाप रे बाप. समोरून आपल्याला पायऱ्या चढून जायचे. पहिले श्रीवारी पादुलच्या मंदिराचे दर्शन करायचे. समोर पायऱ्या दिसते तुम्हाला, दाखवतो पायऱ्या. पादुला हे ते लिहिले आहे त्याचे. पादुका आपल्या मराठीत झालं. शेवटी पायऱ्या खालपर्यंत पायऱ्या चढून वरपर्यंत आलेलो. वर गेल्यानंतर आपण पादुकाचं दर्शन करूया आणि तुम्हाला वरून नजर दाखवतो. इथून पूर्ण तिरुपती तिरुपती म्हणा, तिरुमलामधला पूर्ण नजारा दिसतो तुम्हाला, ते पण दाखवतो. एकदम उंच हाईटवर आहे. ते वरी आलेला आहे. तुम्हाला शेवटपर्यंत तिकडे एक टावर दिसतंय बघा, ते आपलं नेटवर्क टावर. आणि इथं पादुका आहे, पादुकाचे दर्शन घेऊया आपण. तर पादुकाचे दर्शन झाल्यानंतर इकडे एक दाखवतो तुम्हाला, हे दिसते का हे मधलं जे सोन्या कलरचं आहे ते आहे बालाजीचं मन मंदिर, जे की सोन्याचं आहे. आणि तुम्ही साईडला दिसतंय हे वेटिंग हॉल आहे. त्या वेटिंग हॉलमध्ये आपल्याला वेट करावं लागतं आणि पूर्ण इथून पूर्ण नजारा दिसतंय. एक 15-20 मिनिटाच्या अंतरावर आहे. एकदम 5 मिनिटात दर्शन झालेलं आहे. जास्त काही गर्दी नव्हती, काही नव्हती, कारण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे टॅक्सी घेऊन इथं खूप कमी जण येतात. नवीन माणसं जास्त करून येतात, जे एकदा दर्शन झालेले आहेत ते जास्त करून येत नाही. मीच जवळपास 6 वर्षानंतर इथं आलेलो आहे. त्याच्या अगोदर 5-6 वर्ष अगोदर आलतो, पण आता ह्यावेळेस तुम्हालाही दाखवण्यासाठी या मला मी पण खूप दिवसानंतर आलो. त्यामुळे मी पण म्हणलं फॅमिलीला, तर फॅमिली म्हणली चला जाऊया सगळे फिरून येऊ. तर आलो आम्ही लगेच दर्शन. आता पहिलं मंदिर झालेलं आहे. त्या मंदिरात नाव होतं श्रीवारी काय श्रीवारी पादालो होते. आपण मराठीमध्ये काय म्हणतो, पादुका म्हणतात. एका प्रकारच्या देवाच्या पादुकाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आता आपण दुसऱ्या मंदिराकडे जाऊया. तर आपण पहिल्या मंदिराच्या पाया पडून दुसऱ्या मंदिराकडे आलेलो आहोत. शिला थोरणम म्हणते त्याला. आता इकडल्या तेलुगूमध्ये असल्यामुळे मला काही जास्त त्याचं प्रोनाऊन्सिएशन म्हणजे अर्थ काढता येणार नाही, जे लिहिलेलं आहे किंवा तेच मग वाचून सांगतो तुम्हाला. शिला थोरणम ह्या मंदिराचं नाव आहे. मला समोर दाखवतो तुम्ही, हे बघा. तर ते शिला तोरणम होतं, इथे हिंदीमध्ये लिहिलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी, ते वाचू शकता तुम्ही.
तर इथं पूर्ण ते शिलातोरणची माहिती लिहिलेली आहे, इंग्लिशमध्ये लिहिलेली आहे, तुम्ही वाचू शकता. तुम्हाला समोर जाऊन दाखवतो मी कशाची माहिती दिलेली आहे. तिथं लिहिलेलं आहे जवळपास किती 2500 मिलियन वर्षापूर्वीचा तो रॉक बनलेला आहे. जगामध्ये तीनच रॉक आहेत अशा प्रकारचे जिओमॅट्रिकल म्हणजे भौतिक गुणानुसार, मतलब असं बनणं खूप मुश्किल आहे, खूप म्हणजे संभावना खूप कमी आहे. तर तुम्हाला दाखवतो मी कसं आहे. हा आहे, तुम्ही खूप साऱ्या फोटोमध्ये बघितलं असेल त्या मंदिराच्या शिलातोरणम ते मला वाटते पृथ्वीच्या कितीतरी म्हणजे अरबो करबो दिवसापासून वर्षापासून इथं आहे. तुम्हाला दाखवतो मी समोर. ऊन लागतं खूप, माझा चेहरा दिसत नसेल तुम्हाला. हे खूप साऱ्या फोटोमध्ये बघितलं असेल. हे जगामध्ये जवळपास 2 की 3 जागामध्येच असं आहे की ही इतकी अद्भुत गोष्ट तुम्हाला बघायला भेटते. तर दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, आता ऊन असल्यामुळे तुम्हाला काही थोडं दिसत नसेल, मी फोटो पण साईडला लावतो. हे बघा, दोन खूप मोठे मोठे दगड आहेत आणि त्यांना जोडणारी ही हा छोटूसा पॉईंट आहे, एकदम छोटासा पॉईंट आहे आणि त्या छोटूशा पॉईंटवर इथं टिकलेला आहे, आहे का नाही? हे म्हणते जगामध्ये 2 किंवा 3च ठिकाणी आहे जास्त. तुम्हाला माहिती आहे का काय जोक झाला? मी तर म्हणलं जू आहे, म्हणलं बागा जाळी लावली, बघू शकता तुम्ही. माझ्या सांग काय जोक झाला, तुम्हाला काय असं वाटतं? अरे इथं तर कोंबड्या ठेवलेल्या आहे, इथं ही एक मोर ठेवलेला आहे, ते बघू शकता तुम्ही. बाकीचे तर कोंबड्या इथं झोपायला लागले, झूमध्ये कोंबड्या काय करायला लागले, सगळे कोंबड्या इथं. म्हणजे कोंबड्याचे प्रकार असतील. दोन चार कबूतर पण दिसायला लागले. पण हे तर खूपच वाईट झालं. मला वाटलं काही ठेवलेलं असेल वेगळा पक्षी किंवा इथलं जे कोंबड्या ठेवले तिथं. हां, कबूतर ठेवले आहेत, कबूतर आहे तिथं, बघू शकता. समोर बी जाळी लावलेली आहे, ह्याच्यामध्ये काय असणार? ह्याच्यामध्ये पण मला कोंबड्या दिसायला लागल्या, काचामधल्या कोंबड्या आहेत वाटतं, त्यांना एसी लागते वाटतं. बघू शकता पाठीमागं. काहीतरी वेगळ्या प्रकारच्या कोंबड्या आहेत वाटतं.
तू साईड सांग, साईड.
खूप खालपर्यंत जायचं आपल्याला. ते तिकडल्या साईडनं इथं खाली उतरायचं, पुन्हा तिकडं लेफ्ट साईडला जायचं खाली. इकडून वरून येऊ शकता, इकडून पायऱ्या खाली उतरत उतरत इकडून खाली जावं लागायला. अजून खूप खाली जायचं आहे आपल्याला. खूप जुन्या म्हणजे कितीतरी अरब खरब दिवसाच्या जे रॉक आहेत म्हणजे दगड आहेत ते बनलेले आहेत. तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही, खूप दिवसाचे आहे. हे बघा किती मोठी दरी आहे खाली. अरे बाप रे बाप, इथून जर पडलं तर नंतर मला तर काही वाटत नाही की माणूस वाचन म्हणून. वाचन म्हणजे पाय एखादा तुटन, त्याचा पाय हात तुटन. बघू शकता. आता इथून वरी चढायचं आपल्याला. हा, तर बघू शकता कितीतरी जुन्या जुन्या प्रकारच्या इथं तुम्हाला दगड पाहायला मिळते. बापरे, तर इथं बघू शकता तुम्ही किती मोठा धोंडा आहे आणि तुम्ही खाली बघितल्यानंतर त्याच्या कितकुशा जागेवर तो उभा आहे. हे बघा. खूप छोट्याशा जागेवर तो उभा आहे आणि इतका मोठा दगड, इथं खूप आश्चर्याची गोष्ट आहे का नाही? तर शेवटी आपण आला असं मंदिरापाशी, तुम्हाला मंदिर दाखवतो. इथं मंदिराच्या पाय पडायचं ना आपल्याला वापस जायचं.
शंकराचं मंदिर.
इथं पाय पडल्यानंतर आता आपल्याला वापस जायचे. दुसरं मंदिर बी कंप्लीट झालेलं आहे. तिसऱ्या मंदिरासाठी आपल्याला जायचं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, पहिले एक 5 वर्षानंतर 6 वर्षाखाली इथून खाली जायला रस्ता होता. तुम्ही बघू शकता पूर्ण दरीमध्ये जाता येत होतं. इकडल्या साईडला
కొబ్బరికాయ కొట్టుకుంటారు శివాలయంలో పూజా సమయం తీసుకున్న దీపం.
खाली जायला रस्ता होता, त्याला पूर्ण रस्ता होता, पण तिथं आता बंद केलेला आहे. बहुतेक माणसं पडत असतील किंवा कोणाला लागत असेल. पहिले 5-6 वर्ष अगोदर आलतो तुम्ही तर तिथं जायला पूर्ण रस्ता खाली होता. तर वापस पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो, तिथून खाली आपण उतरत आलता, तिथून पुन्हा खाली इथून खाली जावं लागलं. इथून पूर्ण वापस पायऱ्या चढावं लागल्या आणि इथून पुन्हा वापस वरी येता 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 तिकडं मंदिर आहे तिकडं खाल्ल्या साईडला. आता झालेलं दर्शन, आपल्याला पूर्ण वापस पायऱ्या वरी चढून जावं लागलं. खूप ऊन लागत आहे, बापरे बाप, मला तर वाटतं मी काळाच पडेल. आता पावसाळा असल्यामुळं म्हणजे उन्हाळा असल्यामुळं तेवढं काही इथं पाणी पडताना दिसत नाही, पण पावसामध्ये पूर्ण एवढं भरून पूर्ण वाहत आहे पाणी, इथं पूर्ण हिरवगार दिसतंय. आता उन्हाळा असल्यामुळं तेवढं काही दिसत नाही. इकडल्या साईडनं पूर्ण हिरवं हिरवं दिसतं. तेव्हा पुरी आले आले खूप जास्त वारं लागायला लागलं, त्यामुळं काय व्हायला लागलं, खूप जास्त थंड वाटलं. घाम आलेल्या वारं लागल्यामुळं पूर्ण डोकं थोडंसं थंड वाटलं. आणि इथं गार्डन बी आहे, तुम्हाला दाखवतो मी लेफ्ट साईडला. हे बघा, तर गार्डन बी एकदम खूप सुंदर गार्डन आहे, पण आपल्याकडे टाईम नाही तेवढं गार्डन बघण्याचा, कारण 5 वाजता मंदिर, ड्रायव्हर म्हणत होता 5 वाजता मंदिर बंद होते. तेवढं जेवढं लवकरात लवकर दर्शन करून आलेलं बरं होतं. तर एक 15 मिनिटात आम्ही दर्शन केलेलं आहे आणि वापस जात आहोत. दर्शन झाल्यानंतर आता मी शेवटी बाहेर एक्झिटला निघालो. तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय <laughs> काचामधल्या कोंबड्या नवीनच बघितलेलं आहे, दुसरे कोणते नव्हते आणि त्यामध्ये कोंबड्याच होत्या, काय वेगळं नव्हतं. माझ्या लेफ्ट साईडला बघितलं, डाव्या बाजूला तिकडे गार्डन आहे, म्हणजे दोन्हीकडल्या साईडनं गार्डनच गार्डन आहे इथं. वातावरण खूप छान आहे, खूप थंड आहे. तर शिलातोरणचं आता दर्शन झालेलं आहे. जास्त काही नव्हतं, दोन्ही साईडला गार्डन होतं, मी ते तेवढं काही दाखवलं नाही, उगाच नॉर्मल थोडं थोडं दाखवलं. तिथल्या देवाच्या महादेवाचं मस्तन घेतलेलं आहे. पहिल्यांदा झाले आपण देवाचे पादुकाचं दर्शन घेतलं, आता इथं महादेवाचं दर्शन घेतलं. आता इथून पुढे जाणार आहोत आपण, तिसरं मंदिर कोणतं येते ते बघूया. टोटल 6 मंदिर करायचे, त्यातले आपले 2 मंदिर झाले, बाकीचे 4 आता येणार आहेत. झाले दोन्ही साईडला एवढं काही इथं नव्हतं, म्हणजे गार्डन आहे ते एक नंबर दाखवण्यासारखे खूप जास्त गार्डन, पण आपल्याकडं टाईम कमी असल्यामुळं तेवढं काय दाखवणार तेवढं काही विशेष वाटत नाही मला गार्डनमध्ये यायचं, पण गार्डन तर सगळ्यांनाच बघितलं, असं काही विशेष नसतं. आणि इकडे तुम्हाला जर डाव्या बाजूला दाखवलं तर हे बघ, डाव्या बाजूला दाखवलं तर तुम्हाला पवनचक्क्या दिसतात का लांब त्या दूरपर्यंत.
दिसतात का? त्या लाईटीसाठी आहे. तिथं खूप सारे लावलेले आहे इथं. जाऊया तिसरं मंदिर. तिसऱ्या मंदिराचं नाव सांगतो मला काय. तर आपण तिसऱ्या टेम्पलला आलो आहे. वेणुगोपाल स्वामी टेम्पल आहे. तिसऱ्या टेम्पलमध्ये आलेलं आहे. इथं तेवढं कसं म्हणजे दाखवण्यासारखं नाही. दोन्ही साईडला दुकानात दुकान आहे, जे आपल्याला बांगडी ते काय जे हार बीर काय ते भेटते. दाखवतो मी तुम्हाला. बघू शकता दोन्ही साईडनं. इकडे म्हणजे इथे काही दाखवण्यासारखं नाही आहे. फक्त देवाच्या पाय पडायचं आणि निघायचं काम आहे. 15-15, 20-20 मिनिट. तर तिसरा आता हा मंदिर आहे. तर 5-5 रुपये तिकीट घेतलेलं आहे इथं. हिच्या अगोदर कुठंच घेतलं नव्हतं, पण इथं 5-5 रुपये तिकीट घेतलेलं आहे. समोरच आपल्या मंदिर आलेलं आहे. तुम्हाला दाखवतो समोर मंदिर. त्याला थोडेसे साईडने शेड मारलेले, त्यामुळे आपल्याला काही तेवढं दिसणार नाही. तेव्हा हे असं काय मंदिर आहे, श्री वेणुगोपाल स्वामी टेम्पल. हे साईडनं मंदिर बघू शकता तुम्ही, पूर्ण मंदिर श्री वेणुगोपाल स्वामी टेम्पल. इकडं दुकानात तर माहितीच असेल तुम्हाला, सगळीकडे दुकानं दुकानं. असे कोणते ठिकाण नाही जिथे दुकानं नाही, कारण टुरिस्टच म्हणजे भक्तच एवढे येतात पाया पडण्यासाठी. तर माझ्या पाठीमागं मंदिर होतं, त्या मंदिरातून मी दर्शन करून आलेलो आहे बाहेर. आता आता दर्शन झालेलं आहे, तिसरं टेम्पल झालेलं आहे, तिसरं मंदिर झालेलं आहे आपल्याला. आता चौथं, पाचवं आणि सहावं, तीन मंदिर राहिले. तीन मंदिर एक घंट्यात झालेलं, 1 ते सव्वा घंटा लागला फक्त. आणि माझ्या मागं गांधीजी थांबलेले आहेत, त्यांच्या संग आपण एक व्हिडिओ काढूया, फोटो काढू. प्रेक्षकांनो, तुमची शायद किस्मतच खराब आहे, कारण गांधीजी गेले इथून निघून. बहुतेक त्यांना कंटाळा आला थांबून थांबून. गांधीजी गेले निघून. तुम्हाला दाखवतो मी. इथं होते राहिलेले, गेले निघून. काय करणार? मला फोटो काढायचा होता, व्हिडिओ काढायचा होता, पण व्हिडिओ काढण्याच्या अगोदर बहुतेक त्यांचे पाय दुखायला लागले सकाळपासून उभे राहून राहून. मी पूर्ण तुम्हाला दाखवलं असतं, पण ते गेले निघून. काय करणार? आता पुढच्या वेळेस कधीतरी तुम्हाला दाखवेल. काय करणार, किस्मत मध्ये लिहिलेलं नव्हतं आपल्या.
झाडून गेले.
तर लगेच चौथ्या मंदिरावर आपण आलेलो आहोत, आकाशगंगाला आलेलो आहोत. चौथा मंदिर लगेच म्हणजे एक 10-10 मिनिटाच्या अंतरावर आहे सगळे मंदिर, त्यापेक्षा लांब लांब कोणतेच मंदिर नाही आहे. आता 10 मिनिटानंतर लगेच आम्ही आकाशगंगाला आलो आहोत. दाखवतो तुम्हाला. तर हे आपण आकाशगंगाला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता पूर्ण दरी दरी आहे, पूर्ण खोलपर्यंत आहे तिथं, कारण सगळे माळ तेवढे मोठे मोठे तर आहे. माकडं बी खूप आहे तिथं, खूप जास्त माकडं आहे. बाप रे बाप, तुम्हाला कॅमेऱ्यातून दिसत नसेल, मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. खाली तर जायचंच आपल्याला, खाली गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो. ते एवढ्या वरून आपण खाली आलेलं, आता इतक्या खालून आपल्याला इथपर्यंत जायचं आहे. योगा तिकडल्या वरल्या साईडनं खाली आलेलो आहोत आम्ही. आता इकडून असंच करून असं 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 खाली करून असं या पायऱ्याने खाली जायचं आपल्याला. तिकडं पाणी पडतं, मी तुम्हाला इकडे थोडंसं साईडनं दाखवतो. आणि इकडं तुम्ही माळ बघू शकता, खूप उंच उंच माळ. अरे बाप रे बाप, अंधार म्हणजे थोडासा तिकडल्या साईडनं सूर्य येत असल्यामुळे तेवढं काही दिसत नाही आहे. इकडल्या साईडनं तुम्हाला दाखवतो मी.
बाप रे बाप, खूप जास्त खाली जाऊ शकतो आपण. पहिले तिकडे जायला परमिशन होती. पहा, पाणी पडते, तुम्हाला दाखवतो, दाखवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा पाणी पडते, दिसते का? उन्हाळ्याचं पण जेव्हा तुम्ही पावसाळ्यात येता ना, एकदम म्हणजे एकदम धो धो पाऊस पडतो इकडून. तर पूर्ण पाऊस पाऊस म्हणजे पूर्ण धबधबा होत आहे ना. आता सध्या उन्हाळा असल्यामुळे बघू शकता तुम्ही, थोडं थोडं पाणी करते, जास्त पाणी करत नाही, जे की पूर्ण डोंगरातून पाझरून पाझरून खाली आलेलं असते. तर चला जाऊ आपण थोडंसं खाली पाय धुवून येऊया. काय करायचं मग? हे बघा, पाणी बघता इथं पूर्ण पाजर पाजर पाणी पडते बघा. या झाडाच्या मुळातून पाणी येते, येते का? खालीपर्यंत जाते बघा, किती खालीपर्यंत जाते. बापरे बाप, खूप खाली आहे तिकडे पाणी जाऊन. पण उन्हाळ्यामध्ये खूप कमी पाणी येते, पावसाळ्यात तर खूप जास्त पाणी येते. इकडं पाय धुण्यासाठी पाणी येते, तिथं बनलेलं आहे बघा, पाणी तिथून येते, येते का? इथं पाय जाऊन आपण धुवून ये.
ಮ್ಯಾಗ ಹಲ್ತು ಬೇಡ, ಮ್ಯಾಗ ಹೇಳ್ಬೇಡ, ಮ್ಯಾಗ ಹೇಳ್ಬೇಡ. ಹಾ.
टकलं फुटन. ते कोण आहे रे बाई? जे हात पाय तोंड सगळं धुवायला. अरे मला तरी जाऊ द्या. हा. अरे अरे, mobile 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 आ रहा है, मोबाईल पे आ रहा है. वा वा वा, बाप रे बाप. बघू शकता तुम्ही कुठपर्यंत सर, पाणी कुठपर्यंत येते. बाप रे बाप, खूप थंड पाणी आहे. पाय धुऊया आपण, बस झालं. थोडंसं डोक्याला लावूया आणि चला, बस झालं, जास्त हे करू नका, डोक्याला लागेल. हा, हे डोक्यावर बी पाणी आपण लावलेलं आहे या प्रकारे. इथं मला जास्त वागता आलं नाही, तर डोक्यालाच लागलं असतं, माझंच नारळ फोडलं असतं. चला वरी जाऊया, बस झालं. ते आकाशगंगाचं दर्शन झालेलं आहे. आता पुढे आपण पाचव्या मंदिराकडे जाऊया. म्हणजे असे काही लांब लांब नाही, 10-10 मिनिटाच्या अंतरावरच आहे. चौथं मंदिरात झालं. माझ्या पाठीमागं बघू शकता, ही अशी काही कमान आहे आकाशगंगाची आणि ही एंट्रन्स होती. तर आलेलो आपण पाचव्या आणि पाचव्या मंदिरावर आलेलो आहोत. पापनाशी मंदिर, म्हणजे पापनाशी या जागेचं नाव आहे. आता मंदिर आहे का नाही ते मला माहित नाही, पण 5-6 वर्ष अगोदर आलतो मी. चला बघूया पापनाशी काय. आणि हे असं समोरचं दिसतंय तुम्हाला पापनाशी. काय सेम सेमच आहे, थोडं थोडं डिफरन्स आहे रस्त्याचं, बाकी तर काय वेगवेगळं नाही आहे, सेम सेमच वाटतंय. आपल्याला पहिल्यांदा भेटलेलं आहे माकड पाहायला. माकड नाही, वानेर म्हणतात आपल्याकडे, काळ्या तोंडाचं नाही, वानेर म्हणतात. इथं आपल्याला वानेर पाहायला भेटते बघा, बघू शकता तुम्ही. ए जवळ जाऊ नकोस, नाही तर देईन कांदा खाली तुला. त्याला कांदा द्यायचा किंवा केळ बीळ जे काय असेल तुम्हाला खायला ते घेईन, नाही तर ते जवळ जाऊ नका. जवळ गेल्यानंतर तुमच्या कानाखाली देईन ते. माझ्या तर कानाखाली दिलं तर मी एकदा शेपूट ओढलेलं आहे. मला आज आठवतं, 6 वर्ष आले मीच असं आंघोळ करत होतो आणि मला शेपूट ओढलं, मलाच कानाखाली दिलं. त्यामुळे तुम्ही त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करूच नका, नाही तर देणे एका कानाखाली तुमच्या. आणि समोर बघू शकता, वाचू शकता तुम्ही, पाप विनाशनम डॅम. पाणी तर दिसतंय तुम्हाला, दाखवतो मी झूम करून.
कोणता डॅम आहे रे?
पाप विनाशम डॅम पूर्ण बांधलेलं आहे. तिकडून अजून क्लिअर. खाल्ल्या साईडला इथे आंघोळ केली जाते आणि म्हणले जाते की तुमचे जेवढे पाप आहेत तेवढे धुवून जाते, कारण इथं पाणी आहे ना तोंडातून पडतंय, मुखातून पडतंय आणि त्याने जर आंघोळ केले तर तुमचे सगळे पाप धुतले जाते. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, पाणी पडतंय मुखातून. हत्तीच्या या राक्षसा म्हणू शकता किंवा हत्तीच्याच मला वाटतं, हत्तीच्याच मुखातून पाणी पडतंय. पाठीमागे बघू शकता पाणी पडतंय. त्याच्या खाली तुम्ही आंघोळ केला तर असं म्हणतात की तुमचे जेवढे पाप आहेत आजपर्यंत केलेले तेवढे धुवून जाणार. आता तुम्ही मानता नाही मानता ते तुमच्यावर अवलंबून आहे. तर तुम्हाला दाखवलं तर मी हे बघू शकता, इथे खाली आंघोळ करते. आता झाले तर 5 वाजले, 5. त्यामुळे जास्त कोणी आंघोळ करणारे दिसत नाही इथं. पण जास्त करून सकाळच्या टायमाला माणसं इथे आंघोळ करतात. आणि हे इकडं तिकडल्या साईडला आपला डॅम, पाप विनाशम डॅम. इकडं बघू शकतो दूर दूरपर्यंत पूर्ण खाई आहे. आता इकडल्या साईडनं तुम्हाला थोडंसं क्लिअर दिसन. दिसतंय का? दिसतंय, दिसतंय. इकडल्या खाल्ल्या साईडला पण जाता येते बहुतेक, पण ते ऑफिशियलसाठीच आहे, आपल्यासाठी जाण्यासाठी नाही. ते तिकडे एक माकड बसलं, बघू शकतो तुम्ही माकड. आणि याच ठिकाणी मी 5-6 वर्षाखाली अशी सकाळी आंघोळ केली आणि एका माकडाची मी शेपूट ओढलं तर त्या माकडाने मला एक कानाखाली दिली ते. त्यानंतर मी कधीच माकडाच्या नादी नाही लागत, कारण 5-6 वर्षानंतर बापरे बाप खूप ऊन लागतंय. 5-6 वर्षानंतर आधी मला माकडाने जेव्हापासून मारले तेव्हापासून मी माकडाच्या नादी कधीच नाही लागत. आणि माझ्या पाठीमागे उषा पापनाची पाणी पडते त्याच्यातून, ज्यामुळे तुमचे सगळे पाप धुवून जाते असे म्हणतात. आणि समोर मंदिर आहे, मंदिराचं नाव दाखवतो तुम्हाला, श्री गंगादेवी अम्मवारू. इकडले नाव थोडे वेगळे असतात, मराठीसारखे नसतात ना, त्यामुळे थोडं वाचण्यास अवघड होतं किंवा होत नाही बरोबर. आता माझ्या जवळच यायला लागले माकडाची आणि माझी पुराणी दुश्मनी आहे. माकडा माझ्याजवळ येऊ नको. ते पलीकडलं माकड बारका भाऊ आहे ना, हा मोठा भाऊ आहे, ते आता याला येऊन येऊन मारू लागलं. तर 5 मंदिर झालेले आहेत, 6 नाही 5च मंदिर आहेत. एका मंदिरामध्ये 2 मंदिर आहेत. तर 5 मंदिर आपले पाय पडणे झालेले आहेत. शेवटी मागं माझ्या टॅक्सी बघू शकता, 5 मंदिरं झालेले आहेत. सगळ्यांना 160-60 रुपये घेतले. तर तुम्ही पहिल्यांदा येत असलं तर माझ्या हिशोबाने तुम्ही करा, पण जर दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा करत असलं तर एवढं काही बघण्यासारखं नाही आहे. म्हणजे नॉर्मल आहे, कॉमन आहे, मला काही एवढं वाटणार नाही. म्हणजे थोडंसं आता मी काय 5-6 वर्षानंतर बघितलं म्हणून मी गेलतो बघायला, तुम्ही बी जाऊ शकता. तर हा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ सांगा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.